मनोरंजन विश्वातून खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेता ध्रुव दातार लग्नबंधनात अडकलाय. पंधरा डिसेंबर रोजी त्याने लग्न केलंय. सध्या ध्रुव दातार लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत विक्रमची भूमिका साकारतोय. ही खलनायकी भूमिका असून अल्पावधीतच मालिका आणि ध्रुव प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय झाला आहे. याआधी ध्रुव तू चाल पुढं या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारत होता आणि याच मालिकेतील त्याची सहकलाकार धनश्री काडगावकरने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर संगीत, मेहंदी आणि लग्नाचे काही स्पेशल फोटो शेअर केले आहेत. ध्रुवच्या बायकोचं नाव अक्षता असून ती सध्या मनोरंजन विश्वात काम करते आणि ते एक प्रसिद्ध कोरिओग्राफर आहे. या दोघांनी लग्नामध्ये खूपच सुंदर वेशभूषा केली होती. दोघेही अतिशय छान दिसत होते. ध्रुवच्या चेहऱ्यावरचा आनंद या फोटोमधून दिसून येतोय. सोशल मीडियावर हे फोटो शेअर केल्यानंतर अल्पावधीतच व्हायरल झालेत आणि सगळेच नवदाम्पत्याला शुभेच्छा देत आहे. आपणही ध्रुव आणि अक्षता या दोघांना त्यांच्या नवीन जीवनासाठी शुभेच्छा देऊयात आणि मनोरंजन विश्वाशी निगडीत नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.